मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा काढला असून आता मुंबईकरांचा प्रवास सुसाट होणार आहे. मुंबई शहराला जोडणारा रिंगरोडमुळे प्रवासाचा वेळ एक तासांनी कमी होणार असून मुंबईच्या रिंगरोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यामध्ये नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते होणार आहेत. याचाच घेतलेला हा आढावा. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंगरोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षांमध्ये शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंगरोडचं उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एने या रिंगरोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केलेत. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंगरोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.